त्या काकांनी काहीतरी टाकलं. आता आपण आहे आणि इथे तर बघून निवांत आहे ना, निवांत असायला पाहिजे. आणि मी तुमचाच NIWANT BHAU. तो विषय असा आहे की आजचा व्लॉग खूप भारी असणार आहे. पार्ट 1 पार्ट 2 बघितला नसेल तर नक्की जाऊन चेकआउट करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आणि आत्ता काल रात्रीपासून पाऊस थांबलेला आहे आणि हे बघू शकता वातावरण कसलं भारी झालेलं आहे. आणि आत्ता तुम्हाला दाखवतो सगळं व्ह्यू, आमच्याजवळ एक विषय आहे ते सगळं दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा, मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो नक्की करा. विषय सगळा लावा ताकद, भेटा व्हिडिओमध्ये. चला चालत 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 आपल्या फायनल डेस्टिनेशनला आलेलो आहे. ते इकडं आहे आणि हा परिसर कुठला आहे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप भारी असा विषय असणार आहे, दाखवणार आहे तुम्हाला. तर चला, बघू शकता हिरवळ असली मस्त झालेली आहे, पण या हिरवळीत काहीतरी डेंजरसुद्धा असू शकतं. अरे जी वॅगन, जी वॅगन बघा तिकडं. तर इकडनं आपण आपला डेस्टिनेशनला जाऊया. आपण आपल्या फायनल डेस्टिनेशनला आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकताय, तुम्हाला फोडून दाखवतो. आहे आणि जागा जायला हे बघा, ओ शेट, हे बघा कसलं डेंजर आहे. तर फायनली आपण आलेलो आहे खणीवर. हे तुम्ही खण बघू शकताय पूर्णपणे. आणि झूम करून दाखवतो, पाणी वाढलंय, खूप डेंजर वाढलंय. कुठंपर्यंत आहे हे बघा, इथंपर्यंत पाणी वाढलंय. आणि हा रस्ता जातो खतीबनगरला आणि इथे सोसायटी आहे, हे तुम्ही बघू शकताय. खूप असा खण आणि इथनं जर पाय घसरला विषय संपला, ताकद लावायलाच लागत्या. <laughs> लय डेंजर ताकद लावायला लागत्या. बघू शकताय हिरवळच हिरवळ आहे पूर्ण. ओहो, इथे चिखल आहे, पाणी आहे, म्हणून आपण आतमध्ये नाही जाणार. आणि हे जी हिस्ट्री लय भारी आहे. इथं मगर, मासे, साप सगळे आहेत. I don't know मगर असेल का नाही, पण तिकडचं ते बघा, तिकडं ते पॅक केलं आहे सगळं. ते जर ओपन असतं ना खूप भारी त्या साईडनं व्ह्यू आला असता. हे बघू शकताय. त्या काकांनी काहीतरी टाकलं माशांना, I think so. हे बघा काहीतरी टाकायला लागलेत. कॅमेरा पण इकडं फिरवलं आहे, काहीतरी टाकलं आहे. पक्षी पाव टाकलाय वाटतं त्यांनी काहीतरी. हे बघा पक्षी यायला लागलेत, बदक पण आहे त्याच्यात.
आता शोधायला पाहिजे बदकं. आता आपण आहे खणीच्या इथे, बॅक साईडला तुम्ही बघू शकताय. आणि आपल्याबरोबर आहे अभिषेक इन the house. आणि आता आपण चाललेलो आहे घरी, कारण एवढं काय म्हणजे बघण्यासारखं नाही आहे, बदकं पण नाहीत, काय नाही. तर घरी गेल्यावर तुम्हाला पूर्ण फुल डिटेल सांगतो. कसलं भारी हिरवळ परिसर आहे. इथं आपण एकदा प्रँक केला होता, आयुषने केला होता, आरुषने केला होता. आणि आता आपण घरी जाऊया आणि मग तुम्हाला सगळे डिटेल सांगतो, काय काय विषय काय नाही. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो नक्की करा. आणि एकच तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही अशा ठिकाणी जाऊ नका, पुलावर, नदीकाठी किंवा डॅम्सवर फिरायला, कारण जीव धोक्यात घालून एका व्हिडिओसाठी, एका फोटोसाठी जाणं काय म्हणजे मूर्खपणा आहे. आणि मी पण गेलो असतो, मी व्लॉग बनवलो असतो, ढीगभर व्ह्यूज आले असते, पण मी गेलो नाही. आणि जर तुमचा जर चांगला सपोर्ट असेल तर मी जाईन. पण कालपासून म्हणजे 26 तारखेपासून ते 6 ऑगस्टपर्यंत गव्हर्नमेंटनं, शासनानं बंदी केलेली आहे. 100 मीटरमध्ये दिसायचं नाही, फिरायचं पण नाही तिथं. तलाव किंवा हे काय म्हणतात घाटावर, कृष्णा घाटावर, वारणा ह्याच्या इकडं तिकडं फिरायचंच नाही आहे 100 मीटरच्या जवळ आसपास. आणि कोण जर व्हिडिओ किंवा फोटो काढताना आढळलं तर त्याच्यावर कारवाई होणार आहे. तर प्लीज जर तुम्ही जात असाल तर जाऊ नका, घरात बसा, सेफ राहा. आणि हा मला इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो नक्की करा, 24 आवर्स अपडेटेड असतो, चांगले चांगले भारी भारी व्लॉग येणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत बाय बाय.